खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
उपोषणकर्ते नारायण वाईंगडे यांची प्रकृती ढासळली. बांधकाम कामगार योजना चोरांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी. चंदगड तालुक्यातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांना शासन स्तरावरून विविध योजनांचे लाभ मिळत असतात. तथापि या योजना परस्पर लाटल्या जातात. याला राजकीय नेते व संबंधित अधिकारी यांच्याकडून खतपाणी मिळत असल्याचा आरोप करत योजना चोरांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी शेतकरी कामगार पक्षाचे चंदगड विधानसभा मतदारसंघ प्रमुख भाई नारायण रामू वाईंगडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पाटणे फाटा येथे उपोषण सुरू केले. उपोषणाच्या पाचव्या दिवशी सकाळपासूनच उपोषणकर्ते वाईंगडे यांची तब्येत ढासळली आहे. यावर तहसील कार्यालयाकडून कोणत्या हालचाली होतात याकडे बांधकाम क्षेत्रातील कामगारांचं लक्ष लागून राहिले.
राजकीय नेते खऱ्या कामगारांच्या तोंडातील घास काढून घेऊन तो आपल्या मर्जीतील बोगस कामगारांना देतात, यामुळे खरे लाभार्थी वंचित राहतात असा आरोप करून ज्या अधिकाऱ्यांच्या सहीनं असे लाभ मंजूर झाले आहेत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावे असं निवेदन वाईंगडे यांनी तहसीलदार यांना देऊन 9 ऑगस्ट क्रांती दिनापासून पाटणे फाटा येथे आमरण उपोषण सुरू केलंय. या प्रश्नी सहाय्यक कामगार आयुक्त यांनी सखोल चौकशी करून बांधकाम कामगारांच्या योजनांवर डल्ला मारणाऱ्या दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत व केलेल्या कार्यवाहीचा अहवाल माहितीसाठी आपल्याकडे पाठवावा असं पत्र दिलं. तथापि यामुळे समाधान न झालेल्या वाईंगडे यांनी आपले उपोषण पाचव्या दिवशी सुद्धा सुरूच ठेवलंय. त्यामुळे त्यांची तब्येत बऱ्यापैकी खालावल्याचं दिसतं. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं बांधकाम कामगारांसाठी असलेल्या कोणत्याही योजनांचा लाभ त्यांना मिळत नसल्याचा आरोप आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.